Exit Poll हे भाटगिरी करतात, Exit Poll दलाली करतात. बिहारच्या जनतेने बदल अपेक्षित आहे असं चित्र निर्माण केलं.
केलंय.
तेजस्वी यादवांनी ज्या मुद्द्यांना घेऊन निवडणूक लढली, एकतर सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून ही निवडणूक जिंकायची हे त्यांचं ठरलेलं वाक्य होतं.
तर
Nitish Kumar आता बाद झाले, किती दिवस तेच मुख्यमंत्री राहतील, आता तरुणांच्या हातात त्या ठिकाणी सत्ता देऊयात म्हणून तेजस्वी यादवाकडे लोकांचा गराडा.
मागच्या
निवडणुकीमध्ये Exit Poll चुकला म्हणून त्याचा जो सीईओ होता, प्रमुख होता, तो ढसाढसा चॅनलवर येऊन रडला होता. Exit Poll सांगणाऱ्यांना इतकी घाई झाली की मोदींनाच प्रधानमंत्री पदावरून थेट बिहारचं मुख्यमंत्री करतात का काय, इतकी फार मोठी शाब्दिक गडबड या सगळ्या लोकांनी सुरू केली. म्हणजे तुम्ही राहुल गांधींना, तेजस्वी यादवांना, त्यांच्या नेटवर्कला, त्यांच्यावर जी लोक प्रेम करतात त्याला तुम्ही त्यांना डावलणार आणि बहुमत कुणाला देणार? सरकारला. बिहार निवडणुकीमध्ये एक्झिट पोलने खर तर एनडीएच्या बाजूने बहुमत त्या ठिकाणी सिद्ध करून सगळं चित्र बदललं. सगळेच Exit Poll खरे असतात याच्यावर सुद्धा बराच संशय आहे, तरी सुद्धा तेजस्वी यादवांची बिहारमध्ये जी हवा आहे, जी होती, समाज माध्यमांवर ज्या पद्धतीनं Tejashwi Yadav आणि त्यांच्या पाठीमागं त्यांच्या सभेला लोकांची असणारी गर्दी, एनडीएची तशी फारशी गर्दी दिसली नाही. खरं तर महाराष्ट्रात बसून जर बिहारकडे पाहायचं असेल तर जास्त जास्त लोकांचा कल हा RJD कडं, अर्थात लालू प्रसाद यादवांच्या मुलाकडं, तेजस्वी यादवांकडे होता. भाऊ जरी भावासोबत राहिलेला नसला तरी तेजस्वी यादवांनी त्यांच्या एकंदरीत देहबोलीतून बिहारच्या लोकांची मन जिंकली. एक्झिट पोलनं कितीही धोका देण्याचं काम केलं कदाचित, तरी ते तर्क वितर्क आहेत. कुठलाही Exit Poll लगेच लोकांमध्ये जाऊन लोकांचं मत जाणून घेऊ शकतो. ज्या देशाच्या पंतप्रधानांनी एखाद्या राज्यामध्ये जाऊन प्रचार करणं आणि लोकांची गर्दी करणं निवडणुकीच्या काळात हे कुणालाही सहजासहजी शक्य नाही. तिथं त्या तेजस्वी यादवांच्या सभेला हजारो करोडो लोक सभेला असायचे. हा चमत्कार फक्त तेच करू शकतात. तरी सुद्धा Tejashwi Yadav आणि महागठबंधन जे काँग्रेस आणि इतर सगळ्या पक्षांचं आहे त्यांना अवघ्या तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी पर्यंत जागा दिल्या.
ज्या तेजस्वी यादवाची स्वतःची ताकद प्रचंड आहे, मागच्या बिहारच्या या निवडणुकांच्या निमित्तानं विधिमंडळात बऱ्यापैकी आमदार यांचेच होते, तरी सुद्धा आता नितीश कुमारवर का विश्वास लोकांनी ठेवावा अशी एकंदरीत परिस्थिती असताना Nitish Kumar कोणाचेच नाहीयेत असं चित्र असताना सुद्धा फक्त Modi आशीर्वादामुळे Nitish Kumar परत एकदा मुख्यमंत्री होणार अशी सगळ्या Exit Poll माध्यमांनी सुद्धा चर्चा सुरू केली. बरेच असे म्हणजे पहिल्या टप्प्यातलं बिहारमधली निवडणूक झाली, दुसऱ्या टप्प्यामध्ये प्रवेश करणार त्याच वेळेस Exit Poll आणले गेले. खरं तर माध्यमांना, खास करून पत्रकारांना किंवा Exit Poll सांगणाऱ्यांना इतकी घाई झाली की मोदींनाच प्रधानमंत्री पदावरून थेट बिहारचं मुख्यमंत्री करतात का काय, इतकी फार मोठी शाब्दिक गडबड या सगळ्या लोकांनी सुरू केली. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, बिहारच्या जनतेला काय वाटतंय, बिहारच्या लोकांनी काय ठरवलंय, ताकदीनं या मतदानामध्ये मतांचा टक्का जो वाढलेला आहे तो कुणासाठी आणि कुणाच्या जीवावर वाढला याचा जर सगळा रेशो काढण्याचा प्रयत्न केला, माहिती घेण्याची प्रयत्न केला तर एक गोष्ट लक्षात येते. ती गोष्ट अशी आहे की बिहारच्या जनतेने बदल अपेक्षित आहे असं चित्र निर्माण केलंय. Nitish Kumar आता बाद झाले, किती दिवस तेच मुख्यमंत्री राहतील, आता तरुणांच्या हातात त्या ठिकाणी सत्ता देऊयात म्हणून तेजस्वी यादवाकडे लोकांचा गराडा होता. मी बरेच फेसबुक लाईव्ह आणि त्यांच्या या इतर गोष्टी पाहिल्या, त्याच्यातून जी गोष्ट समोर आली ती गोष्ट आपल्या समोर मांडायची. त्या अगोदर सर्वांना नमस्कार. सर्वांचं या युट्यूबच्या चर्चेमध्ये अर्थात Santosh Shinde Official या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मी Santosh Shinde हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं, आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब तर करा, पण बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल ठेवा. आणि एक नवीन तुम्ही लाईक केल्यानंतर एक ऑप्शन येतं, जे तुम्ही अजून त्याच्यावर क्लिक केलं तर काही पॉइंट सुद्धा द्या. तुमचं या व्हिडिओवर किंवा बिहारच्या निवडणुकीवर काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच कळवा. आपण चर्चा करतोय बिहारच्या निवडणुकीच्या संदर्भात. Exit Poll हे भाटगिरी करतात, Exit Poll दलाली करतात बऱ्याच चॅनलनी आणि वेगळ्या वेगळ्या सर्वे. तुम्हाला आठवत असेल मागच्या निवडणुकीमध्ये Exit Poll चुकला म्हणून त्याचा जो सीईओ होता, प्रमुख होता, तो ढसाढसा चॅनलवर येऊन रडला होता. असेच तोंडावर या सुद्धा बिहारच्या निवडणुकीत ही लोक आपटणार आहेत, हा माझा या माध्यमातून शब्द आहे.
म्हणजे तुम्ही राहुल गांधींना, तेजस्वी यादवांना, त्यांच्या नेटवर्कला, त्यांच्यावर जी लोक प्रेम करतात त्याला तुम्ही त्यांना डावलणार आणि बहुमत कुणाला देणार? सरकारला. सरकार प्लस मध्ये असेल कुठल्या कुठल्या बाबतीत, तर सरकार प्लस मध्ये सहानुभूतीवर असू शकतं, मतदानामध्ये नाहीये. जशी लाडकी बहीण महाराष्ट्रात आणली, मध्य प्रदेशमध्ये होती, बिहारमध्ये सुद्धा लोकांना पैसे वाटले गेलेच ना. त्यांना माहिती आहे लोकांना फुकट दिल्याशिवाय लोक काही मतदान करणार नाहीत. आणि वेगळ्या वेगळ्या योजना भूलतापांना बळी पाडायचं, मोदींची जुमलेबाजी आणि इतर सगळ्या बाबी, जातनिहाय तिथली समीकरणं, या सगळ्या बाबतीचा विचार केला तर सध्याच्या सरकारबद्दल लोकांच्या मनामध्ये त्यांनी फक्त दाखवायचा जरी प्रयत्न केला चांगलं काम करणाराचा, तरी नितीश कुमारांवर पाहिजे तेवढा विश्वास नाही. जे Nitish Kumar मागच्या वेळेस तेजस्वी यादवांसोबत आले होते, तेच त्यावेळेस Modi भाजपवर रुसले होते, परत ते अजून भाजपकडे गेले. उद्या जर नितीश कुमारांच्या आमदारांची संख्या वाढली किंवा तेजस्वी यादवांची जर वाढली तर हे यादव बंधू परत एकत्र जर आले तर मग भाजपला दूर ठेवतील का, अशी सुद्धा शंका किंवा अशा सदा सध्या काही चर्चा बिहारमध्येच काय सगळीकडेच घडतायत. पण Exit Poll जेवढ्या पद्धतीनं आपण किती कुणाची म्हणजे वकिली करावी किंवा किती सरेंडर व्हावं ह्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. मी बऱ्याच राजकीय पक्षाच्या माझ्या मित्रांशी चर्चा केली, सहज बोलत होतो, दोन तीन प्रश्न विचारले. मी एवढंच विचारलं की बिहारमध्ये ठीक आहे Nitish Kumar विद्यमान मुख्यमंत्री आहेत, आता दोन तीन टर्म झाल्या त्यांच्या, पंचवीस वर्षापासून सत्ता याच लोकांच्या हातात आहे, पण नवीन मुख्यमंत्री म्हणून बिहारच्या जनतेला आवडेल का किंवा कुठल्याही राज्याला तेच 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 म्हातारे डंगरे डुंगरे किती दिवस बघायचे? त्याच्यावर त्यांनी सांगितलं की तेजस्वी यादवांनी ज्या मुद्द्यांना घेऊन निवडणूक लढली, एकतर सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून ही निवडणूक जिंकायची हे त्यांचं ठरलेलं वाक्य होतं. आणि मग शेतकरी असेल, त्याचं पीक असेल, बेरोजगार असतील, आरोग्याच्या बाबतीत असेल, शिक्षणाच्या बाबतीत असेल, शाळेच्या बाबतीत असेल, अभ्यासक्रमाच्या बाबतीत असेल किंवा शेतकऱ्यांचे इतर जे प्रश्न आहेत त्या बाबतीत असतील, सगळ्यात महत्वाचं चांगले हॉस्पिटल सुधारण्यासाठी असेल, चांगल्या शाळा सुधारण्यासाठीच असेल, आणि सगळ्यात महत्वाचं, जातीवाद, धार्मिक विद्वेषापासून मुक्ती, समता, समानता आणि बंधुता प्रस्थापित करण्यासाठीच तेजस्वी तुमच्यामध्ये आलाय असं त्यांचं जे वाक्य आहे किंवा भाषण आहे, याला सगळ्यांना बदल देऊन तुम्ही भाजपला काय म्हणून निवडून देणार? नितीश कुमारांना का बसवणार तिथं, जरी त्यांचे तीन पक्षाचे अलायन्स असलं? जाती जाती, धर्मात धर्माधर्मात किंवा इतर विद्वेषाची गोष्ट, वाचाळवीरांची तर फौजच आहे सगळ्या देशामध्ये, भाजपकडे वेगळं सांगायची गरज नाही. रोज एखादा उठतो आणि काहीतरी घाणेरडं टोकाचं वाईट बोलतो आणि अं, बातम्यांच्या त्या टीव्हीच्या स्क्रीनवर जागा मिळवतो. म्हणजे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, म्हणजे एकीकडे विद्वेष ज्याला सत्ताधारी म्हणतात आणि सगळ्यांना घेऊन विकास ह्याला तेजस्वी यादवांचा विरोधी गट म्हणतात. मग आता हे जर बदल पाहिजे असेल, विरोधातले सत्तेत आणायचे असतील आणि सत्तेतले जर विरोधात पाठवायचे असेल तर लोकांना अगोदर त्यांच्या शब्दांवर विश्वास ठेवावा लागेल. लोकांनी ठरवायचंय, लोकांनी काय ठरवलं असेल आता कळेलच. पण ज्या ईव्हीएम मशीनवरच सगळ्यांचा आक्षेप आहे, ज्या मतदार याद्यांवर सगळ्यांचा आक्षेप आहे, बोगस मतदार घुसवले गेले किंवा इतर गोष्टी ज्या काय झाल्या बिहारच्या निवडणुकीमध्ये त्या प्रामुख्यानं दिसल्या सुद्धा, लोकांना सगळा डुप्लिकेट पणा हा मातीत घालून टाकायचा आहे आणि नवीन परिवर्तन पाहिजे. त्या दृष्टिकोनातून जर पाऊल असेल तर मग तुमचे Exit Poll किंवा तुमचे जी मतमतांतर आहेत याला केराची टोपली त्या ठिकाणी दाखवावी लागेल. त्याचं कारण असं आहे, किती जरी बदलाव चेंजेस झाले तरी ईव्हीएम बदलल्याशिवाय, ईव्हीएम मशीन हद्दपार केल्याशिवाय, बॅलेट पेपरवर आल्याशिवाय आणि ईव्हीएम मधील भ्रष्टाचार थांबवल्याशिवाय लोकशाही जिवंत राहणार नाही आणि ते संपवण्याचं काम ही सगळी मंडळी करताय. म्हणून इलेक्शन कमिशनवर जरी आक्षेप घेतला तरी भाजपची गल्ली बोळातली सगळे वाचाळवीर बाहेर पडून स्वतःचं मत मांडतात. पण लोकशाही टिकली पाहिजे, संवैधानिक मूल्य जपली पाहिजेत आणि सत्तेमध्ये जो कुणी बहुमताच्या जोरावर बसेल तो सत्तेत येणारच आहे. पण त्याला यूज द्यायचं नाही आणि कुभांड रचायचा हा जो प्रकार आहे किंवा पक्षचिन्ह पळवण्याचा, हा एकदम भयानक आहे आणि सध्या तो ट्रेंड झालाय की काय अशी कुजबूज आणि शंका वाटते. म्हणून मी जे सुरुवातीला म्हटलं की Exit Poll असतील हे कितीही एनडीएच्या मोदींच्या बाजून असले तरी काही निर्विवाद खरे निपक्षपाती सुद्धा चॅनल किंवा लोकांच्या मनातली नाही कुटुंबातली जी धारणा आहे की आपका आने वाला मुख्यमंत्री Tejashwi Yadav ही बनेगा, म्हणजे ही जी सकारात्मक आत्मविश्वास आहे हे नितीश कुमारांना परत मुख्यमंत्री करण्यासाठीच आहे का मुख्यमंत्री पदावरून नितीश कुमारांना खाली ठेवण्याचा आहे, हाच फक्त एक महत्वाचा मुद्दा आहे. म्हणून मी आपल्या समोर मांडलं. तुमचं मत मात्र याच्यामध्ये की बिहारमध्ये खरंच बदल होतील, बिहार में बदलाव आएगा?
चुनावी जुमले लोक भूल जाएंगे का लोक या सगळ्यांवर विश्वास ठेवणार? म्हणजे या सगळ्या गोष्टी संशयास्पद पण आहेत, पण लोकांनी चांगलं काम केलं तर सकारात्मक सुद्धा आहेत. आणि त्या गोष्टीसाठी सत्ताधाऱ्यांना सत्तेपासून आता दूर लोटण्यासाठी विरोधकांची ताकद, फौज आणि एकी हे फार महत्वाचं आहे असं मला ठामपणे वाटतं. म्हणून मी आपल्या समोर आलो. आपलंही काय म्हणणं आहे, बिहारच्या निवडणुकीमध्ये Exit Poll हे फेक आहे, नरेटिव्ह सेट करण्याचा कार्यक्रम आहे आणि काहीतरी लागल चालून केल्यासारखं आहे. ज्यांची हवा आहे खरं तर त्यांचीच मतं असली पाहिजेत. जर तिथं घात झाला तर संपूर्ण राजकीय करिअरला घात होऊ शकतो, हे वेगळं सांगायची गरज नाही. बाकी आपण सुज्ञ आहात. जय शिवराय.